शेतीसाठी विजेची समस्या. शेतीसाठी विजेची समस्या ही एक गंभीर समस्या आहे, ज्याचा सामना अनेक शेतकरी करत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणी येतात आणि त्यांच्या उत्पन्नावर परिणाम होतो. विद्युत समस्यांची कारणे. अपर्याप्त वीज पुरवठा. अनेक वेळा शेतकऱ्यांना पुरेसा वीज पुरवठा मिळत नाही, ज्यामुळे त्यांना पाणीपंप चालवण्यात अडचणी येतात. अनियमित वीज पुरवठा. वीज पुरवठा नियमित नसल्यामुळे शेतकऱ्यांना पिकांची वेळेवर काळजी घेणे शक्य होत नाही. उच्च वीज दर. विजेचे दर खूप जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांना वीज वापरणे परवडत नाही. पुराणी विद्युत उपकरणे. अनेक शेतकऱ्यांकडे जुनी विद्युत उपकरणे असल्यामुळे ती वारंवार खराब होतात आणि त्यामुळे वीज पुरवठ्यात अडचणी येतात. विद्युत समस्यांचे परिणाम. उत्पन्न घट. अनियमित वीज पुरवठ्यामुळे पिकांची वाढ व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे उत्पादन घटते. आर्थिक नुकसान. वीज पुरवठ्यातील अडचणींमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. वेळेचा अपव्यय. वीज पुरवठ्यातील अडचणींमुळे शेतकऱ्यांचा वेळ वाया जातो. मनोबल खच्चीकरण. वारंवार येणाऱ्या अडचणींमुळे शेतकऱ्यांचे मनोबल खच्ची होते. विद्युत समस्यांवर उपाय. सौर ऊर्जा. सौर ऊर्जा वापरणे हा एक चांगला उपाय आहे. नवीन विद्युत उपकरणे. नवीन विद्युत उपकरणे वापरल्यास वीज पुरवठा सुधारतो. वीज वितरण कंपन्यांशी संपर्क. शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपन्यांशी संपर्क साधून आपल्या समस्या मांडल्या पाहिजेत. सरकारी योजना. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन शेतकरी विद्युत समस्यांवर मात करू शकतात. निष्कर्ष. शेतीसाठी विजेची समस्या एक गंभीर समस्या आहे, ज्यावर उपाय शोधणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आपल्या समस्या सरकारपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, जेणेकरून यावर योग्य उपाययोजना करता येईल.